करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. ज्याप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये दुःख वाट्याला येत असतात, त्याचप्रमाणे सुखसुद्धा आपोआपच धावत येईल. परंतु केव्हा आपल्यामध्ये संयम हवा. ज्यावेळी सुखदुःख येत असतात त्यावेळी आपला देह उत्तमतेने असला पाहिजे. कारण यशस्वी लोकांमध्ये पाहायला जर गेलो तर नशीबवान कमी असतात. कारण सातत्य समर्पणाने काम करणारे अधिक असतात. आता विचार करा, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण दररोज ऑफिसला, दररोज कामासाठी, कामानिमित्त बाहेर जात असतो. ज्या वेळेला आपल्याला निघायचं आहे, आपण ट्रेनने प्रवास करत असाल, जी ट्रेन आपल्याला बघा त्या वेळेला आपल्याला तिथे पोहोचायचं आहे, बरोबर की नाही? ऑफिसचा टाईम, ट्रेनचा टाईम अगोदरच आपण नियोजन करून निघत असतो. त्यामध्ये सातत्यपणा असला पाहिजे. मग सुख केव्हा आपल्यासोबत, आपल्या वाटेला केव्हा प्राप्त होईल? जेव्हा आपण मेहनत करू तेव्हाच आपल्याला त्या गोष्टीचं फळ प्राप्त होईल. एकदा का फळ प्राप्त झालं की आपल्या जीवनामध्ये आनंद, समाधान आणि सुख शांती नक्कीच मिळणार आहे. पण देव पण कोणाला फुकट फळ देत नाही, कारण प्रयत्नांशी परमेश्वर. जो प्रयत्न करत आहे त्यालाच फळ प्राप्ती होत असते. परंतु आपण विचार करत असतो, माझ्याच वाटेला दुःख का आलेले आहे, माझ्याच वाटेला संपूर्णपणे प्रसंग का आलेले आहेत? कारण दुसऱ्याला हरवण्यासाठी सर्वजण तयार असतात, पण तुम्ही जिंकण्यासाठी जग स्वतःहून तयार होत असतं. आता दुसऱ्यांना हरवण्यासाठी सर्वजण जगतात की नाही? एखादी स्पर्धा असेल, त्या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी सर्वजण तयार असतात, परंतु आपण स्वतःहून जिंकण्यासाठी आपल्याला स्वतःवर विश्वास आणि आपला आत्मविश्वास नक्कीच असला पाहिजे. ज्यावेळी आपण जिंकू त्यावेळी जग आपल्यासोबत असेल, परंतु जगणं कोणाचं सोपं नसतं. आपण सोडून सगळ्यांचं चांगलं आहे असं फक्त आपल्याला वाटत असतं. आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये काय कमी दिले हो? जर पाहायला गेलो तर सर्व काही आपल्याला प्राप्त करून दिलेलं आहे, परंतु आपण अजून इतरांकडे पाहत असतो. त्याच्या वाटेला एवढं सारं काही वाढून ठेवलेलं आहे की त्यांना 7 पिढ्या खातील एवढं सर्व काही प्राप्त करून दिलेलं आहे आणि आपल्याला मात्र तेवढं आपल्या पदरात पडलेलं नाही आहे. म्हणून विचार करा, सुख केव्हा धावत येईल. दुसऱ्यांच्या चुका शोधण्यात माणूस इतका पटाईत आहे ना की तो स्वतःच्या चुका आहेत ना तर लपून ठेवत असतो. खरं पाहता स्वतःच्या चुका आपण शोधल्या गेल्या पाहिजेत आणि त्या सुधारण्यासाठी आपण महत्त्वाचं म्हणजे प्रयत्न केले पाहिजेत. परंतु आपण प्रयत्न कधीच करत नाही. झालेल्या चुका आपण लपवतो, बरोबर की नाही? आयुष्य खूप सुंदर आहे. दुसऱ्यांच्या नकला करण्यात आपण वेळ वाया घालवत असतो, परंतु स्वतःच्या मनाला ज्या ज्या गोष्टी आवडतात ना त्या गोष्टी आपण नक्कीच केल्या पाहिजेत. कारण दुसऱ्यांची कॉपी करण्यापेक्षा स्वतः उत्तमतेने कसं जगता येईल आणि आपली कोणीतरी कॉपी नक्कीच केली पाहिजे. विचार करा. एखाद्याला समजून घेता नाही आलं तरी चालेल, परंतु एखादा व्यक्ती जर चुकत असेल तर त्याला सांगण्याचा प्रयत्न करत राहा. तिथे हसू नका, कारण हसतील त्यांचे दात दिसतील, बरोबर की नाही? नक्कीच. कारण त्या जागी जर आपण असतो आणि आपल्याला जर कोणी हसलं असतं तर आपण हातातलं काम सोडून निघून गेलो असतो, आपल्यालासुद्धा दुःख झाले असते. पण जेव्हा परतफेडीची वेळ येईल ना, तेव्हा नक्कीच समजेल की मन जर दुखावलं गेलं की समोरचा समजून न घेता हसत असतो, तेव्हा काय वाटत असतं हो? विचार करा. ज्या प्रकारे आपल्या मनामध्ये विचार येत असतात, चांगले असो किंवा वाईट असू दे, परंतु त्या विचारांचा अर्थ संपूर्णपणे लक्षात घेऊनच अनुभवाने एक शिकवण दिली जाते. कोणाच्या तरी चुका आणि उणीवा शोधत बसू नका, ते त्यांचं बघून घेतील हो. ज्याप्रमाणे नियती बघून घेते ना, त्याप्रमाणे आपण हिशोब नाही करायचा. कोण कुठे चुकलंय आणि किती जणांना दुःख, किती जणांना सुख याची अपेक्षा करू नका. आपल्या ताटात एवढं वाढलंय ना, तेवढंच आपण पाहून समाधानी असलं पाहिजे. दुसऱ्यांच्या ताटामध्ये किती गुलाबजाम वाढलेत, किती भात वाढलाय, किती पुऱ्या वाढल्यात हे न पाहता आपल्या ताटामध्ये जेवढं काही वाढलेलं आहे ना, त्यामध्ये समाधानी असलं पाहिजे. परंतु आपण दुसऱ्यांच्या ताटामध्ये ज्यावेळी वाढायला येतात ना, त्यावेळी आपण वाकून पाहत असतो की त्याला 3 पुऱ्या दिल्या आणि मला फक्त 2च दिल्या का, माणूस बघून. पण बघा, प्रत्यक्ष समर्थ म्हणाले आयुष्य खूप छान आहे. आयुष्य ज्याप्रमाणे आपली शिल्लक असेल त्याप्रमाणे पाहायला गेलो तर आपलं थोडंसंच लहानच आहे, बरोबर ना? आयुष्य आपलं लहान आहे, पण संघर्ष करण्यात आपण आपला वेळ वाया घालवत असतो. आयुष्य म्हणजे काय, तर सापशिडीचा खेळ आहे. आपण सापशिडी खेळत असतो की नाही लहानपणी असताना, बरोबर ना? ठोकळे घ्यायचो आणि खेळायचो. शिडी लागली की वर जायचो आणि साप आला की गिळून पुन्हा आपण त्या नंबरवर यायचो. तसंच आहे, एखादं काम केलं, त्या कामाचा आपल्याला अनुभव आला, पैसा मिळाला की आपण वर जायचो. परंतु कुठेही काही चुकलं, कोणी काही बोललं की आपले रुसवे फुगवे झाले की तिथून आपण पळ काढायचो डायरेक्ट शून्यावर. हे असंच आहे, सापशिडीचा खेळ आहे. समजता आला पाहिजे.
बरोबर की नाही? म्हणून आयुष्यात किंवा जीवनामध्ये सतत शिडी लागेल असं नाही आहे. कधीकधी दुःख आपल्या वाट्याला येणारच, परंतु तिथे संपूर्णपणे आपला आत्मविश्वास घालवायचा नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, आपण काय केलं पाहिजे त्यासाठी? जेवढं आपण नियोजन करत असतो, एखादा टप्पा गाठायचा आहे, एखादं ध्येय गाठायचं आहे, तर झेप अशी घ्यायची की आपल्याला नावं ठेवणाऱ्यांची झोप उडाली पाहिजे. सतत नावं ठेवणारी लोकच असतात ना. एखादं काम जर चांगलं केलं, त्या कामामध्ये सुद्धा लोक नावं ठेवणारी आहेतच, आणि एखादं वाईट जर केलं तरीसुद्धा नावं ठेवणारी लोकं आहेतच. म्हणून झेप अशी घ्या जेणेकरून थोडासा वेडेपणाही असावा, कारण जास्त समजूतदारपणा जर आपल्यामध्ये असेल तर त्यातला आनंद नक्कीच हिरावून घेत असतात. म्हणून समजून जायचं की आयुष्य हे असंच असतं. कोणी मेहनत केली तर त्याचं फळप्राप्ती आणि नशीब पूर्णपणे त्याचे दरवाजे उघडले जातात. आपण कर्म न करता फक्त नशिबावर अवलंबून असतो. आयुष्यात या जीवनामध्ये आपण सर्वात जास्त महत्त्व कोणाला देतो? ज्याच्याकडे पैसा आहे त्याला आपण सर्वात जास्त महत्त्व देतो. परंतु पैसा प्रसिद्धी मिळवणं हे सर्व काही नाही हो. जोपर्यंत तुम्ही स्वतः खुश नाही आहे, मग सर्व गोष्टींची किंमत ही शून्यच आहे ना. आपल्या खिशामध्ये लाखो रुपये आहेत, परंतु आपला चेहरा हा दुःखी आहे, मग त्या लाखो रुपयांची किंमत ही झिरोच आहे ना. विचार करता यायला हवा. म्हणून समर्थांनी भाग दिलेलाच आहे. ज्याप्रमाणे आपण एखादी गोष्ट, एखादी वस्तू जागच्या जागी ठेवली की ती लगेच आपल्याला पाहिजे असेल तर नक्कीच मिळते, परंतु ती कुठे ना कुठे जरी ठेवली असेल तर ती शोधायला आपल्याला संपूर्णपणे दिवस लागतो. तसंच आहे, शोधा म्हणजे सापडेल. देव आहे की नाही हे शोधण्यामध्ये आपण प्रयत्न करत राहतो, परंतु आपण माणूस आहोत, बरोबर ना? आपल्याला चालवणारा सद्गुरू साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरू नमः. ही जाणीव फक्त आपल्यालाच आहे, मनुष्य देहालाच आहे. कारण पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. म्हणून आयुष्य जगायचं असेल तर हसून जगता यायला हवं. रडून काय मिळणार आहे का हो? विचार करा. रडून सर्व काही गोष्टी पूर्ण होणार आहेत का? कोणालाही काही फरक पडणार नाही. आपल्या शेजारी पाजारी आपली फक्त मजा पाहत राहतील, परंतु आपल्याला जसं जीवन प्राप्त झालेलं आहे त्याचप्रमाणे बघा, प्रत्यक्ष त्या जीवनामध्ये हसता यायला पाहिजे. त्यामुळे आपल्या आयुष्यात नक्कीच फरक पडेल. आपण विचार करतो की माझ्या आयुष्यात मला काहीच मिळणार नाही आहे, परंतु स्वतः भावनाशून्य असलेली माणसं इतरांना भाव देत असतात आणि इतरांच्या भावनांची कदर न करता नेहमी स्वतःला वाटेल तसं करत असतात. ज्याप्रमाणे आपल्याला कोणी मदत केली की आपण त्याचं नाव उच्चारत असतो, पण कोणी जर मदतीला नाही आला तर त्याला आपण तिथे समोरसुद्धा उभे करत नाही. म्हणजे पाहायला जर गेलो, सुख आपल्या वाटेला येण्यासाठी आपण प्रत्यक्षपणे मेहनत करत असतो, सराव करत असतो, कष्ट करत असतो, परंतु शब्द हे एका चावीसारखं असतात. कधी मन मोकळे करतात तर कधी तोंड बंद करत असतात. म्हणून शब्द हे जपले पाहिजेत. ज्याप्रमाणे शब्द हे चावीसारखे असतात, का सांगितलेलं आहे? जर कधी मन मोकळे करतात आणि कधी तोंड बंद करायला भाग पाडतात. कारण एखादा शब्द जर आपल्या मुखातून बाहेर पडत असेल आणि एखादा शब्द जर वाईट निघाला तर आपल्याला परत बोलताच येत नाही आहे. कारण का? कारण आपल्या मुखातून वाईट शब्द बाहेर पडलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरी चांगले अंतरी गोड नाही. माणूस बघून आपण बोलत असतो. आपला मित्र आहे का शत्रू आहे हे आपण स्वतःहून ठरवत असतो. म्हणून समर्थ म्हणाले, प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वधा. कारण दुसऱ्यांच्या अंतःकरणाला लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. जय जय रघुवीर समर्थ.